नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण क्लास फर्स्ट मॅथ्स वर्कशीट, आज आपण मुलांच्याकडून Exam ची तयारी करून घेण्यासाठी काही वर्कशीट घेऊन आलो आहोत. त्या आपण अशा पद्धतीने सोडवून घ्यायच्या आहेत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिला क्वेश्चन असा आहे, Write down the number name. तर आपल्याला खालती काही नंबर्स दिलेले आहेत, त्यांचे आपल्याला नंबर्स नेम लिहायचे आहेत. तर eighteen, forty three, seventy two असे आहेत नंबर्स ते. Eighteen, E I G H T double E N eighteen, F O R T Y T H R double E three, forty three, S E V N T Y T W O two, seventy two, E I G H T Y T H R double E eighty three, H U N D R E D hundred. Next question आहे, Write the numbers that comes after. Twenty five after number is twenty six, forty eight after number is forty nine and ninety eight after number ninety nine and sixty one after number is sixty two. Next question, uh, write the number that come before. Thirty before number is twenty nine, forty four before number is forty three, twenty eight before number is twenty seven and seventy three before number is seventy two. Next question पाहूया आपण, Fill in the missing number. तर एक क्वेश्चन मी फॉरवर्डचा घेतलेला आहे, एक backward number. Ten, eleven, twelve, thirteen, fourteen and fifteen. Backward counting twenty, nineteen, eighteen, seventeen, sixteen and fifteen असा एक क्वेश्चन घेतलेला आहे. Next, fill in the blanks. Plus and or minus sign is the get our answer. Plus and minus sign आपण लावून आपल्याला जे आन्सर आलेलं आहे ते बरोबर आहे की ते पाहायचं आहे. थ्री प्लस फाय घेतलं तर एट आन्सर येतं का? तर हो. मायनस घेतलं तर होईल का? नाही. थ्रीमधून फाय जात नाही, त्यामुळे थ्री प्लस फाय एट होतं. इलेवन मायनस सिक्स, तर मायनस केलं की फाय येतं, प्लस केलं तर सेवन्टीन आन्सर येतं. Four plus four eight answer येतं. फोर मायनस फोर केलं असता आन्सर हे झिरो येतं. त्यामुळे आपण त्या योग्य साईन घालून ते आपल्याला अश आन्सर काढायचं आहे. तर नेक्स्ट आहे Write in the increasing order. Increasing order म्हणजे काय? Small to big. तर eighteen, seven, seventy one, sixty two and twenty four ह्यामधला आपल्याला सर्वप्रथम लहान कुठला अंक आहे तो घ्यायचा आहे. तर सेवन, नंतर एटीन, नंतर ट्वेंटी फोर, त्यानंतर सिक्स्टी टू, त्यानंतर सेवन्टी वन.
त्यानंतर write in decreasing order. Decreasing म्हणजे काय? Big to small. तर ह्या नंबर्समध्ये बिग कोणता आहे? Ninety five, next seventy one, next thirty seven, next twenty five and next nineteen. अशा पद्धतीचे क्वेश्चन घेऊन आपण मुलांच्याकडून सोडवून घेऊन त्यांची प्रॅक्टिस घेऊ शकतो आणि त्यांची Exam ची तयारीही घेऊ करून घेऊ शकतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.